तुळशीच्या लग्नानंतर तीन राशींचं नशीब पालटणार. 12 नोव्हेंबर पासून सुवर्णकाळ सुरू, उत्पन्नाचे नवे स्रोत होणार खुले. 1. आपल्याकडे जेवढी दिवाळीची वाट पाहिली जाते तेवढीच तुळशी विवाहाची देखील पाहिली जाते. यावर्षी 12 नोव्हेंबरला तुलसी विवाह पर्व सुरू होत आहे. यंदा या काळात नवपंचम राजयोग, शुक्र गुरुचा संसप्तक राजयोग आणि शनी कुंभ राशीत असल्याने शश राजयोग निर्माण होत आहे. 2. काही राशीच्या लोकांना या शुभ योगांचा फायदा होईल. या राशीच्या लोकांवर लक्ष्मीची विशेष कृपा राहील. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. 3. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे आनंदी जीवन जगतील. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवाल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही फायदे मिळतील. तुमच्या बोलण्याचा लोकांवर चांगला प्रभाव पडेल. 4. तुमचं उत्पन्नही वाढेल. तुम्ही तुमच्या क्षमतेने आणि कलेने सर्वांना तुमच्याकडे आकर्षित कराल. बाप्पाच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. शत्रू देखील तुमचं काही बिघडवू शकणार नाही. 5. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना या काळात आर्थिक फायदा होईल. मेहनती व्यक्ती म्हणून तुमची प्रतिमा तयार होईल. कठीण परिस्थितीतही तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्हाला तुमच्या सासरच्या मंडळींकडून शक्य ती सर्व मदत मिळत राहील. 6. जुगार किंवा सट्टेबाजीपासून दूर राहा. लक्ष्मी नारायण राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे तुमची जीवनात प्रगती होईल आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट संधी मिळतील. तुमच्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा असेल आणि कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध पूर्वीपेक्षा चांगले राहतील. 7. मेष रास. ग्रहांच्या शुभ संक्रमणामुळे मेष राशीच्या लोकांचा खिसा भरलेला असेल, पण या काळात तुमचा खर्चही खूप जास्त असेल. ही वेळ तुमच्यासाठी राजयोग घेऊन आली आहे, परंतु लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे कमाईपेक्षा जास्त खर्च करणं तुम्हाला महागात पडू शकतं. 8. या काळात तुमच्यावर लक्ष्मीची कृपा राहील आणि तुम्ही व्यवसायात खूप नाव कमवाल. गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ होईल. तुमच्याकडे भरपूर पैसा असेल आणि करिअरमध्ये तुमची अनपेक्षित प्रगती होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराशी तुमचे संबंध चांगले राहतील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.